नमस्कार, मी गायत्री, ABS news मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. संचित रजेवर कारागृहाबाहेर आलेला कैदी फरार. संचित रजेवर कारागृहाबाहेर आलेला कैदी फरार, मानवत पोलिसात गुन्हा. परभणी. संचित रजेवर सोडण्यात आलेला कैदी पुन्हा कारागृहात हजर न होता पसार झाला. या प्रकरणी 4 सप्टेंबरला मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस कर्मचारी रघुवीर इंगळे यांनी तक्रार दिली आहे. नागोराव सर्जेराव पवार असे पसार झालेल्या कैद्याचे नाव आहे. छत्रपती संभाजीनगर येथील मध्यवर्ती कारागृहात तो जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. 11 ऑगस्टला त्याला संचित रजेवर सोडण्यात आलेले होते. 2 सप्टेंबरपर्यंत त्याने कारागृहात परत हजर होणे अपेक्षित होते, मात्र तो हजर झाला नाही. ABS news Marathi.